रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जीवे मारण्याची धमकी हा खोडसाळपणा एकनाथ खडसे. एकनाथ खडसे यांना जीवे मारण्याची धमकी आली असून छोटा शकील आणि दाऊद असल्याचा दावा करत विदेशासह देशातून विविध भागातून कॉल करून धमक्या देण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणी एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया देखील समोर आली असून नाउमेद करण्यासाठी अशा प्रकारचे प्रकार केले जात आहेत, मात्र सातत्याने धमकीचे कॉल आल्यामुळे या प्रकरणी पोलिसांत तक्रार दिल्याचे स्पष्टीकरण एकनाथ खडसे यांनी दिले. तर या घटनेच्या मागे कुठलाही राजकीय संबंध असेल असं वाटत नसल्याचंही एकनाथ खडसे म्हणाले. तसेच कुठल्याही धमक्यांना आपण भीत नसून त्यामुळे परिवारात कुठलीही भीतीचं वातावरण नाही, मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेत आहोत असं देखील एकनाथ खडसे म्हणाले.
जीवे मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात येत आहे. नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली पोलीस?
परवा संध्याकाळपासनं तर काल संध्याकाळपर्यंत साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात, अशाकडनं काही धमकीचे फोन आले, ज्याच्यामध्ये दाऊद आणि छोटा शकीलच्या नावाचा उल्लेख आहे. त्यामुळे आपकी खैर नहीं, आपको मारेंगे, आपको मारना है वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे. मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध आहे? नाही बोले तय की आहे की आपको मारना है. आणि अशा स्वरूपाचं आदरणा संबंधही बोलत होते. मला वाटलं की कोणी खोडसाळपणा करत असेल, पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे.
अ, कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीनं केला होता. मनोज, काय नाव त्याचं होतं,
धांडे धांडे मनोज धांडे
हां मनोज धांडे, मला लक्षात नाही आता नाव त्याचं, भंगाळे भंगाळे मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते.
भंगाळे
अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या मागे खोडसाळपणाही असू शकतो. संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नाउमेद करण्यासाठी की डिमॉरलाइज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं. परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं, म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे.
हो, सध्या अ, जी काही राजकीय परिस्थिती आपण बघतोय, निवडणुका तोंडावरती आहेत, आपण भाजपच्या वाटेवरती आहेत, त्या पार्श्वभूमीवरती आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न वाटतोय आपल्याला?
मला असं वाटत नाही ह्याचा काही राजकीय संपर्क संबंध असेल असंही मला वाटत नाही, पण चौकशी पोलीस करत आहे, त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल.
कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते फोनवर बोलताना?
नाही मी सांगितलं ना,
भाऊ, भीतीचं वातावरण आहे आपल्या परिवारात?
अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वस परिवारात नसतं किंवा नाही, परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे.
अ, छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतंय आपल्याला या सगळ्यात?
मला नाही वाटत आहे छोटा शकील आणि दाऊद ह्या अशा फालतू कामामध्ये पडत नाही.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.